रामकृष्ण हरी. स्वर संध्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आम्ही रूपपाताच्या नंतर तुम्हाला सर्व सुखाच्या आगारची चाल टाकलेली, पण त्याचा सरगम तुम्हाला टाकलेला नाही आम्ही. तर या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला मी सर्व सुखाच्या आगारचं सरगम टाकणार आहोत. आणि या अगोदर थोडा विलंब झाला आमच्याकडून, तरी पण एक व्हिडिओ आम्ही गवळणीचा मध्ये टाकलेला आहे, कारण एक आपल्याला प्रेक्षकाला गवळणीचं सरगम पाहिजे होतं. आणि आता पण त्यांनी कोणीतरी निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्या मंडळींना आणि त्यांच्या मुलांना म्हणलेलं सुंदर ध्यान याची चाल मागितली आहे. आम्ही पुढल्या व्हिडिओमध्ये त्यांना त्या ते चाल आम्ही टाकण्याचा प्रयत्न करू. पण ती चाल जी आहे ती हिंदी पिक्चरच्या गाण्यावर आहे, म्हणजे माहीत राहावं. असं पुन्हा म्हणताना तुम्ही गुरुजी पहिल्या व्हिडिओमध्ये म्हणला की पिक्चरच्या गाण्यावर आम्ही टाकणार नाहोत, पण ती सुंदर ती ध्यान जी निवृत्ती महाराजच्या मंडळीने चाल म्हणली ती पिक्चरच्या गाण्यावर आहे. म्हणजे त्याच्या पुन्हा परत आमच्यावर का क्लेम होणे की म्हणजे तुम्ही म्हणला पिक्चर देत नाही पिक्चर कशी टाकायला, पण तुम्ही मागितल्यामुळे टाकणार आम्ही पुढल्या वेळेमध्ये, या व्हिडिओमध्ये नाही. या व्हिडिओमध्ये तर आम्ही सर्व सुखाच्या आगर सरगम आणि सुंदर ध्यानचे चाल एक आम्ही आमची चाल चाल टाक टाकणार आहोत. आता या व्हिडिओमध्ये दोन व्हिडिओ आम्ही आज टाकणार आहोत तुम्हाला. तर आपलं सर्व सुखाच्या आगर हे राग भीमप्लासमध्ये आहे. राग भीमप्लासची माहिती सांगायची म्हणजे राग भीमप्लासचा थाट आहे काफी, त्याची जाती आहे शाडव संपूर्ण. शाडव संपूर्ण म्हणजे आरोहामध्ये सहा स्वर आणि अवरोहामध्ये सात स्वर. त्याला आवडव, शाडव आणि संपूर्ण याला काय म्हणतात? आवडव म्हणजे पाच स्वराचा रागाला आवडव, शाडव म्हणजे सहा स्वराचा राग शाडव, आणि संपूर्ण म्हणजे सात स्वराचा राग. तर भीमपलास राग आपला हा म्हणजे आरोहामध्ये सहा स्वर लागतात, अवरोहामध्ये सात, त्याच्यामुळं शाडव संपूर्ण. आणि याचा संवादी वादी स्वर आहे म, संवादी स आहे. गायन सम समय रात्रीचा दुसरा पहर आहे. अशा प्रकारे. आणि या रागात ग आणि नी हा स्वर कोमल आहे, ग व नी हा स्वर कोमल आहे. तर आपण स्वर धरलाय काळी चार, कारण आपल्या संग गा गायला महिला असल्यामुळं आपण चार धरलाय. तर चारचा एक तुम्हाला प्लस पॉईंट माझा सांगितलं आहे मी की मृदंग दोनला असेल तर चारला म्हणायला चालतंय आपल्याला. हां, तर आधी आम्ही या रागाची पकड म्हणतो. आता या रागाचा आरोह असे येतो बघा, नी सा ग म प नी सा सा नी द प म ग रे सा, हे झाले आरोह आरोह. आता पकड आकारात म्हणते ना हे, मी तुम्हाला शब्द त्यात सांगतो मी, पकड करा सुरू.
आ आ आ
तर आता आम्ही डिस्कशन जी टाकणार तुम्हाला लिहून पकड वगैरे, ज्या ज्या स्वरावर तुम्हाला दोन किंवा तीन यस दिसतील त्या यसच्या ठिकाणी थांबायचं असते, आकार असते. हां, उदाहरण कसं सा नि सा म मोर आकार असते, पुन्हा ग म प पोर आकार, प म ग रे रे वर आकार, नि सा म ग रे सा, त्यांनी आकारात म्हणली आ आ आ आ अशा प्रकारे. आता सर्व सुखाच्या आगरची एक ओळ म्हणते नी, त्याचा सर्व मी सांगा तुम्हाला. याचा टाळ तुम्हाला सांग, टाळ कुठे, टाळ जर सांगायचा झाला तर सर्व सुखाचे आगर जे आहे ते आपलं दोनला सुरू होते दुसऱ्या मात्रेला. आपण मध्ये काय केले पाच सहा सात आठ फक्त आगर शब्द आपण जी ओळ म्हणाल त्याचे त्याचे शेवटचे कडवं घेतले आपण त्यात. कसं आगर म्हणजे पाच सहा सात आठ आगर सांगितले. हम्म आगर पुन्हा दोन सर्व सुखाचे आगर आगर सर्व सुखाचे आगर, दुसऱ्या मात्राला उचलायचे याचं. ह्याचा अंतरा एक दोन सहाव्या मात्राला बाप, सातव्या मात्राला एक दोन तीन चार पाच सहा बाप रखुमा देवी वार. सर्व सुखाच्या आगर मधलं आगर आपण परत परत घेतलंय, पण ज्यावेळेस आपला अंतरा म्हणा त्यावेळेस आगर घ्यायचं नाही. म्हणजे सुट्ट जे आगर आहे प प तुम्हाला तुम्हाला त्या डिस्कस दिसेल ती प प म ग म हे जे आगर आहे ते फक्त आपल्याला त्या दोन्हीच्या मध्ये म्हणायचे सर्व सुखाच्या आगरच्या, किंवा पुढे तो हा विठ्ठल बरोबरमध्ये पण येतं ध्रुवपदामध्ये पण. पण ज्यावेळेस अंतरा म्हणायचं आपल्याला त्यावेळेस ते नाही म्हणायचं, डायरेक्ट अंतरा घ्यायचं पुन्हा सत्य मात्र. कसं तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बर असं. तर आता ही एक एक ओळ म्हणतील, आपल्या टाळाचं लक्षात आलं असेल, टाळाचं लक्षात नसेल आलं तरी आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आता ही एक ओळ म्हणतील त्याचं मी सर्व तुम्हाला सांगत चल ना. सर्व सुखाच्या आगर
सर्व सुखाचे आगर आगर.
बघा आता सर्व सागर सर्व सुखाचे म प म ग म ग सुखाचे रा म प म ग म ग आगरला आगर नि सा सा नि खाल्ल्या सप्तकातला नि ही नि खाल्ल्या सप्तकातलं सर्व सुखाचे आगर सा ग म प म ग म ग नि सा सा आणि सेपरेट सेपरेट आगर आगर प प म ग म असं सर्व सुखाचे आगर आगर असं बाप रखुमादेवीवर होता.
बाप रखुमा देवीवर.
बघा आता बाप रखुमा गम पसानी नी कसं सावरचा गम पसानी नी द प म प प प कशाला देवीवरला बाप रखुमा देवीवर देवीवरला ध ध थोडा आकार ध प म प प पुन्हा परत सेपरेट देवीवर देवी तो
देवीवर तो हा विठ्ठल बरवा बरवा.
आता बघा कसं देवीवर कसं सेपरेट देवीवर देवीवर प प म ग म तो हा विठ्ठल सा ग म प म ग म ग बरवा नि सा सा तो हा माधव.
तो हा माधव बरवा.
बघा आता तो हा माधव पर्यंत हा फक्त माधव पर्यंत ग म प सा नी नी तो हा माधव वा बरवा ध प म प प प बरवा.
तो हा विठ्ठल बरवा बरवा.
आता तो हा माधव मधलं बरवा बरवा प प म ग म तो हा विठ्ठल बरवा बरवा तो हा विठ्ठल. आता शेवटला विठ्ठल
विठ्ठल बरवा विठ्ठल बरवा.
विठ्ठल शेवटला संपवताना त्याला ती आहे म्हणायचा. जे पहिल्या तो हा विठ्ठल बरवा म्हटलं ते विठ्ठल बरवा एक आणि शेवटला दोन असे म्हणून तीन होते. तिथं तो हा विठ्ठल बरवा विठ्ठल बरवा त्याला काय घ्यायचं ग ग रे नि सा सा ग ग रे नि सा सा. धन्यवाद.
आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.